नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
हाके साहेब, ब्राह्मण समाजासाठी महायुती सरकारने परशु विकास महामंडळ स्थापन केलं, यावर आपलं काय मत?
खरं तर परशुराम विकास महामंडळ हे अ, ब्राह्मण समाजाच्या जो सामान्यातला सामान्य वर्ग आहे त्या वर्गाला न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनानं जर या महामंडळाची घोषणा केली असेल तर त्याचा अध्यक्ष नेमावा, त्याला बजेटरी तरतूद करावी. खरं तर आमचे एक मित्र जालन्याचे सुरेश मुळे आहेत, त्यांनी या मंडळासाठी खूप खस्ता खाल्लेले आहेत, खूप शासन दरबारी प्रयत्न केलेले आहेत, ते दिव्यांगासाठी सुद्धा काम करतात आणि या परशुराम विकास मंडळाला जर बजेटरी तरतूद झाली तर एक आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या या वर्गाला एक अतिशय सहकार्य होईल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की परशुराम विकास मंडळाला त्वरित अध्यक्ष नेमावा, त्यांना ऑफिस मिळावं आणि त्यांना बजेटरी तरतूद व्हावी, एवढीच माझी विनंती या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे राहील.
SB NEWS MAHARASHTRA चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.